अरे काय करायचा, बायकोना साखर सांगितली, गुळू सांगितला, बुक्की सांगितली तर मसाला जेवण आलोय. आणि आता निश्चित जातो नक ह्याच काय मला कळना. निश्चित शेताक आलो का निश्चित काय न्यायला आलो, प्रश्न पडला. चल येईल दिमागमध्ये तेव्हा चालल. बायकोना निश्चित का हाव पाठायला मला ह्याच कळना. मग सांगितला याकने आणला याक त्या भोचाडपट्या आल्या त्या ऐकू ना. आता परत घरी जाऊ जाऊ कुठून त्या माय लक्षात ना रे. जाऊ का काय करा अरे आला दिमाग माळा का सांगितला तर आवडा माल आहे, पण निश्चित का हाव लायला ह्याच काय समजना. त्या सकाळ भोचाडपट्या ऐकल्या, सांग गुळ आण साखर आण, ते एकदम बाई जाय सगळा सांगायचे, काय माणूस लक्ष धरेल. आता त्यानं साखर सांगितलं, मग गुळ जेवण आलं, बुकी सांगितली तिथं मसाला आणला, याऐवजी मीठ नाही आणला त्या नाही तर काय भोचाडपट्या खाऊ खाऊ हैराण झालं. पण आता हलू खरा, आता काय करू काय प्रश्न पहिला. इकडं नंतर झाडा झुरडा माळात व्हय आपली आवडा सांगितला, पण काय आणाय सांगितलाय ह्या माझ्या दिमागातच बसना.
अरे गणपतराव कुठं चाललाय?
अरे काय काय
कुठं चाललाय गणपतराव ना तू? गणपतराव ना?
मालच टावा नाही, काय नाव आहे ते? अरे मा सगळाच
याचा कस काय तुझा? अरे गावातले तुला गणपतराव सांगतात.
माल.
हा.
अरे माझं नाव नाही ना त्या गणपतराव नाही माझं नाव.
तुझं नावच तुला ठावा नाही. मग काय तुझं नाव आहे?
थांब जरा,
विसरलाय का तू?
काय झालं आज मला त्याच कळना, सगळाच विसरलो.
कमाल आहे तुझी मोर.
आई काय चित्तून दे.
आणि का चालल्या तू?
अरे चांगला माळाक वय, पण काय निश्चित करू ह्या माल काय कळच ना.
पाट्या बिट्या आणायला आला वया.
काय सांगावं त्या समजना.
हेर बेस बघ. आठ आठवातूच नाही तुला काय?
पण नाव तू मा तक्कट काय भूल पडले का का वरून उडालो त्या माल काय समजच ना. कळब्या गेलो तिकडून त्या झाला, बायको भोचाडपट्ट्या ऐकल्या आणि मग इकडं आलो. अरे सांगू तो डोक्याचा खोबरा झालाय.
खोबरा नाही रे, खोबरा नाही.
अरे अरे म्हणजे दिमाग कमाई झालाय, खोबरा इथून नारळा खुबकी तू खुशाल.
उहुं. अरे मग तू सांग खोबरा मागू तर
अरे नाही रे बा पुढची त्यात कुठं जरा नाव मला आठवून दे.
जा का चालला वय तू?
नाव नको माझं काय.
गणपतराव तुझं नाव आहे ना?
अरे बाबा नाही,
गाव नाव पण विसरलाय, खरंच कमाल केली तू ही. तर गणपतराव कोट तू सांगत कोट चालला आहे?
अरे गणपतराव नाही रे बाबा माझं नाव.
मग काय नाव आहे तुझा?
ऐक माय दिमाग मध्ये बसून आज माय सकाळ बुडचा ही सरणा पडलाय.
काही सुचना बुचना बायकोना माळात लायलाय पण करू काय निश्चित.
कमाल आहे तुझी मोर माळात फाटे आणणार वाटायला बा ना हे.
अरे फाट्या घरी राज पडिल्या आहेत पण त्या पाठही नाही काल त्या दिमागमध्ये बसना. माझा राव नाही नाही माझा ल-
अरे तसं नाही, माकून आलंय ना नावानं सात घालाय राव लायत त्याच्यामुळं असा म्हणजे तुझा
अच्छा असा ना तर माझं नाव आहे गणपत.
हा मग त्याच्यामुळं गणपतराव नाव बरोबर.
असा का?
हा म्हणजे कोणचा वामन नाव असला तर वामनराव, हा गणेश नाव असला गणेश नाव.
चल चालेल चालेल. हे तुम्ही माझा टाइमपास कराल, मला जाऊ दे काल सांगेल.
काल चाललाय तो
अरे पण माझी दिमागात येईल ना चालता चालता का अमुक वस्तू सांगली असं जा.
असा आहे. मग चल मग जा तू चल. होय.
अरे तिकडे एक वाटा इकडे एक वाटा, आता जाऊ कुणा. अरे जरा आज हे काय झालाय ना माझ्या नशिबात आज दिवस कंचा आहे तोच काही समजेना. पण आता जाऊ कुणा कनी राहू कुणा विचार पडलाय. योग वाटेल भेटला गणपतराव, माझं नाव आहे गणपत. आता भरमकंचे नावानं कसा माणूस साथ देईल? बायकोनं माळाक लायला, आता माळाक आलो, आता जाऊ कुणा दो वाट ही आहे आणि ही आहे, आता ही वाट धरून देऊ माळवत बाजू दिशा समजली रे माळवत, पण आता जाऊ कुणा.
याट बरं पिकल्या.
अरे काय अरे अरे पडला आगल.
अरे कोण रे तो?
काय रे
कोण रे काय करतो?
नको झालाय रे, नको झालाय.
कुणकर जात म्हाताऱ्या
अरे इकडंच आलो रे, इकडंच मला
ना चालवा ना काय तेवढून पडला
पडलो. मग काय तुम्ही चटकन उठवाय नको हे आले
का? आम्ही पाडलेले बोरा काय आला?
काय रे का आला
बोला का बोला
ये परत बोबडून खोबडच गवलं. कमाल झाली जा हरलो तुमच्यावर.
कोठार काय
अरे कुणक नाही मला लायला आता साखरावन त्याचा बानगड केली मा घरी.
हम्म
आता हे माळात पाठवला काय करू आता मग निश्चित त्यात गवता.
ये ठेवून तू दुकानावर चाललाय.
अरे दुकान कळ मरून आलो येट गवली त्या हे बोबडी खोबडी तिकडे गवला तर गणपतराव.
हम्म
अरे आहे तरी काय नाही नाही तरी काय. आता मग आलो माळा निश्चित, पण काय करू निश्चित ह्या माल काय कळलं.
कोट तयार काय रे तू अण्णा?
अरे काय बोबड्या तुला सांगू आता काय चाललंय त्याचा बरा आहे ना घरी तुझे
बरं आहे बरं आहे.
ह्याचा बो हे बस तुम्ही मग आता चाललो.
मग काय वाईट आहे?
हे बोबडी खोबडी गवता.
हो अण्णा इकडे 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 इकडे.
इकडे ये.
अरे हे बोबडी खोबड्या तुम्हाला झालाय काय? माझ्या डोक्यातली दिमाग कमी करताय
बोरा खाय ना तळाशी
काय तुमची पो काय.
बोरा खाय बोरा बोरा बोरा
बोरा काय पोरा होतील.
पाकली बोरा खातली पोरा.
अरे तुझी जीभ कशी करमाटीचे पानाक ना आई ना वडिली ती हीच माल कळना. अरे तुलाही नको चांगला शिकवाय. बुबडा आणि खोबडी पाठी घेऊन येतो. एक तर मा डोक्यातला दिमाग खालाय कमी झालाय.
अरे माझा जन्म नव्हता झाला ते त्यात झाला. देख की असं आवडाल वाढला आणि माझ वाढला.
आपण ह्या एवढा बोबडा
अरे तो मोठा झाला तय
त्याच्या आईला सांग जो आता घरी जाऊन करमाटी पान आणि जीभ गायची.
लग. अरे म्हाताऱ्या त्याचा लगीन झालाय.
याल याला दिली कोणा त्या याक मालका.
तीन पोरा आहे मला, तीन पोरा.
अरे तुला बोबड्या दिली कोणा? माझं सारखायला उभा नसतं केला रा होत बोबडे खोबडे यांच्या आधी.
नारमाल देशील
अरे ये आणि इकडे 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 इकडे.
अरे काय नुसता इकडे इकडे
नाही इकडे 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 इकडे.
त्या तोंडातल्या आधी बोरांकड बोलताना आधी चालताना आधी इकडं ये इकडं ये.
म्हाताऱ्या तुझ्या.
अरे धड बोल बोरा मग.
तर त्यांना काय रे बोलायला नाही का परत परत
अरे बोबड्या धड बोल र बा, तू पाया पडो तू.
अरे तो काय सांगतो, बोलायचा काय फरक नाही पडत.
अरे आवडा बोबडा बोबडे माणसा सैसै पैकी बोला माणसा माणसा माझा सांगतो मार माझा काम जाऊ दे.
हम्म.
तिकडे सरक
अरे बोबड्या डोकी पडशील एखाद्याची. मग कसं सांगत ना बोबडे माणसं आलं चवळी बहीण कारूच बोलाय तुमच्या नादी लागून
हा नाही ना, आम्हाला तुमच्या घरी मागणे असं याला आणू का नको?
याचे बोबडे आले सांगतोय पोरा झाल्या दोन.
सरक सरक तिकडे.
त्याला नाही माल
आता नाही का पहिल्या पुरी दिल्या आता मग पकी खा पकी सटासट काढा पोरा लग्नानं करो लेकव वचाईल.
आणि मग भरमपुरी बा
अरे काय आहे बाबा बालक येडावून टिकला तुम्ही घरी येडायला येडायला आहे इकडं हे तीच परत दे. अरे तुम्ही हल्ला तरी काल नाही तरी काल कानपट्या रंगीन दोघांच्या आहे.
पण
आम्हाला देखला म्हणून तू एटून उडी घालेल, मग तुझं बोलाय नको का?
अण्णा तुझं नाव काय रे नक्की?
अरे एकटं योग ह्या गणपतराव त्या सांग पण त्या माझं नावच नाही तर साध्या कुणाचं.
तुझं नाव तुलाच नाही टावा.
अरे सांगू तर दिमागच कमी झालाय ना.
असं आता कसं आहे तो आहे नाव तुला ठाव म्हणजे.
अरे बोबड्या तुला नाही माहित गब्बस.
एवढा म्हातारा झाला कॅश फुललं
तो माझं त्या गौला गणपतराव सांगत आणि
हा
नाही ना.
हा रा माझं राव नाही ना, माझं नाव आहे गणपत.
का ग हा
तू एवढा म्हातारा झाला, तुझं काय तुझं नाव नाही टावा.
ग गणपतराव गणपतराव.
काय याची बोबडी माणसं आहे संसार गाड फाडराव. अरे तुला धड बोलता नाही जरा गप्प बस ना तिकडे कोट मेरल. आम्ही बोलतो ना चांगली जीव त्याच्या आईला तू निरोप सांग का तो अण्णा गावला आता खरमाटी पानं पाच आणायचे आणि जीभ बोडायला सांगितली.
हा हा
हा आरपाटाचा.
का नाही ना, मग तुला काय सांगतो, तू आणलेत काय वाईट होतील.
अरे काय मग कुठून आणून दे त्या आणखी त्या घरची माणसाल त्या पोरा जीभ चांगली करा.
अरे त्याला ठाई नाही, तू आयुर्वेदिक वाला आहे.
चल आयुर्वेदिक असून दे मग जातो. माल बायकोनं काय सांगितलं आहे ते आता परत इकडून जातो. या
तिकडून नको अरे चढ
अरे ओ ओ राव इकडे ए राव इकडे इकडे इकडे
अरे तुम्ही वाट लावाल माझ्या घरी बोचायला तर बोचायला आहे. आता तुम्ही बोचायला ना तुमच्या नादी लागून जाऊ.
ये इकडे इकडे इकडे.
इनलं ये सांगा त्या. ए म्हाताऱ्या इनलं इनलं.